नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता सारंगला समजलेलं असतं की ऐश्वर्यानी आता नवीन नोकर ठेवलेला असतो आणि ते ऐकून आता सारंग हा तिलोत्तमाकडे येत म्हणतो की आई, हे सगळं कशासाठी? एका स्त्रीला तिच्या कामाचा कधी भार वाटतो का? मग तू हा असा निर्णय का घेतलास? ऐश्वर्या म्हणते, सारंग तू त्या मुलीची बाजू घेतो असं तुला वाटत नाही का? सारंग म्हणतो की हो घेतो. तर आता ऐश्वर्या म्हणते की मग योग्य काय अयोग्य काय हे आम्हाला कळत नाही का? आणि तेवढ्यात आता सारंग ऐश्वर्याला गप्प करत म्हणतो, वहिनी हे बघ, मला आता वाद घालायचा नाही बरं का या विषयावरती. आणि सारंग आता तिलोत्तमाला सुद्धा गप्प करतो. ऐश्वर्या म्हणते की सारंग असं काय करतोयस, घरातली बघ बरं किती कामं वाढली, म्हणून मी केअर टेकिंगसाठी हा निर्णय घेतला. आणि आता सारंग म्हणतो की तुझा हेतू बरोबर आहे पण तुझा निर्णय चुकला. ऐश्वर्या म्हणते, सारंग अरे तू काय बोलतोयस तेच मला काही कळत नाही. सारंग म्हणतो, हे बघ वहिनी, सकाळी तू सावलीचा हात धरला आणि सावलीने तुझा हात अडवला म्हणून तू हे सगळं करतेस, बरोबर ना? आणि ते ऐकताच आता तिलोत्तमा मोठे डोळे करून सारंगकडे बघते. ऐश्वर्या म्हणते, सारंग आम्ही तुला जे सांगतोय ते कळत नाही का? तर सारंग म्हणतो, मला नाहीच पटत. आणि लगेच आता ऐश्वर्या म्हणते की म्हणजे ती मुलगी आमच्यापेक्षा तुला जास्त इम्पॉर्टंट झाली का सारंग? सारंग म्हणतो, हे बघ वहिनी नेहमी सत्याची बाजू घ्यायची आणि सत्याच्या बाजूनेच वागायचं, हेच संस्कार आईने आमच्यावरती केलेत आणि तेच संस्कार मी पाळत असल्याचे सारंग आता ऐश्वर्याला ठणकावून सांगतो. आणि तेवढ्यात आता सारंग हा बाहेर निघून जाता तिकडे आता तिलोत्तमा म्हणते, हे बघ ऐश्वर्या, माझ्या सारंगवरती माझा पूर्ण विश्वास आहे, तो त्या मुलीसोबत कधीच प्रेम करणार नाही. पण आता ऐश्वर्या मला हळूहळू भीती वाटायला लागली बरं का, कारण आत्ताच त्याचं मी हे सगळं बोलणं ऐकलं आणि मग आता मला भीती वाटायला लागली. आणि विचार करत आता तिलोत्तमा म्हणते की ऐश्वर्या, सारंगसाठी केअर टेकिंगसाठी तू आता इथे नोकर आणण्याचा जो डिसिजन घेतला ते योग्य आहे असं मला वाटतंय. इकडे आता सखदेव हा विठ्ठलाच्या मूर्तीसमोर हात जोडून बसलेला असताना आता टाळ्या वाजवत आणि हसत हसत जयंती तिथे येते आणि म्हणते की तुम्हाला 18,000ची नोकरी लागली, वा वा. आणि आत्तापर्यंत आपल्या या सगळ्या कुळामध्ये तुमच्यासारखा कोणी माणूसच जन्माला आला नाही. 18,000ची नोकरी तुम्हाला पहिल्यांदा लागली आणि पहिल्यांदा तुमच्या कुळात सगळ्यात जास्त चांगलं काम केलं असेल तर ते तुम्ही केलं, असे म्हणत आता जयंती ही सखदेवाची तारीफ करू लागते. आणि पटकन आता 18,000चा जयंती हिशोब लावू लागते. 100 रुपये सासूबाईला, 100 रुपये आहे शिक्षणासाठी अप्पूला, आणि तुम्हाला तर काही पैशाची गरजच नाही आणि लागणारच नाही, बाकीचे मग सगळे माझ्याकडे येणार ग बाई बाई, असे म्हणत आता जयंती डोक्याला हात लावू लावू आता सखदेवाची दृष्ट काढू लागते. आणि मग बाकीचे सगळे पैसे मी माझ्याकडे ठेवणार आणि मग आपण शहरात एक मोठा फ्लॅट घेऊ बरं का, आणि मग भर वाऱ्यासारखं जाऊ शहरात राहायला, अशी जयंती आता स्वप्न बघू लागते. आणि इथून पुढे आपण सगळी लाईफस्टाईल अगदी स्टँडर्ड पद्धतीने डिसाईड करायची बरं का, कळलं का, असे म्हणत जयंती आता हसू लागते. त्यानंतर आता सखदेवने जाण्याची सगळी तयारी केलेली असते. त्याचे कपडे वगैरे सगळे पेटीमध्ये भरून आता सखदेव हा बाहेर येतो. कान्हू आणि एकनाथरावसुद्धा आता सखदेवला निरोप देण्यासाठी बाहेर आलेले असतात. नाटक करत आता जयंती ही सखदेवाचे पाय पकडते आणि म्हणते की तुमच्याशिवाय मी कशी जगू पती परमेश्वर, तुम्ही आता जाणार आहात, मी इथे कशी राहील, असे म्हणत जयंती रडू लागते. तेवढ्यात आता कान्हू म्हणते की मग जाऊ दे, राहायचं आता इथेच राहा आणि सोडून दे ते काम, दुसरं शोध इथे राहून. तर आता पटकन जयंती उठून उभा राहते आणि म्हणते की काय दुसरं काम शोध, एवढ्या मोठ्या पगाराचं दुसरं काम कुठे मिळणार आहे का? आणि जयंती म्हणते की जा तुम्ही आणि करा ते काम, तुमचा विरह आहे ना तो मी हसत हसत सहन करील. आणि तेवढ्यात आता कान्हू म्हणते सखदेवा अरे तू चांगल्या कामाला चाललायस आणि तुझं गोड तोंड आता गोड कर, असे म्हणत कान्हू आता साखर ही प्रेमाने सखदेवला भरवते. आणि आता एकनाथराव म्हणतात सखदेवा काळजी घे बरं का. तर पटकन सखदेव आता कान्हू आणि एकनाथरावांच्या पाया पडतो, तर दोघेही सखदेवला आशीर्वाद देतात. आणि तेवढ्यात आता जयंती रडत रडत म्हणते आत्तापर्यंत माझं जे मेकअपचं सामान आहे ते मी माझ्या पदरच्या पैशानेच आणते ना, तुमच्याकडे कधी हट्ट धरलाय का? तेवढ्यात आता बारीक तोंड केलेल्या जयंतीकडे बघत सखदेव म्हणतो की हे बघ जयंती, माझा पगार झाला ना नंतर तुला काय मेकअपचं सामान घ्यायचं ते सगळं घे. ते ऐकून आता जयंती खुश होते आणि पुन्हा एकदा डोक्याला हात लावत जयंती आता सखदेवची दृष्ट काढते. आणि तेवढ्यात आता जयंती आता सखदेवकडे बघते आणि म्हणते की तुमचं काम कुठे आहे, म्हणजे सावलीच्या घराच्या जवळच आहे तुम्ही सांगितलं, तेव्हा आता बहिणीकडे जाऊन तिलासुद्धा एकदा भेटून या बरं का, अशी जयंती आता सखदेवला बोलते. तर सखदेव त्याची पेटी घेऊन आता निघालेला असतो. आपल्या भावाला एवढ्या वर्षानंतर एवढ्या पगाराची नोकरी मिळाली म्हणून बहिणीलासुद्धा आनंदच होईल, तेव्हा तुम्ही सावलीकडे जाऊन या बरं का, अशी जयंती सखदेवला सांगते. इकडे आता डॉक्टर हे पुन्हा सारंगला तपासण्यासाठी आलेले असतात आणि डॉक्टर आता सारंगचा हात वर खाली करू लागतात. सोहम आणि बबलू ते सगळं बघत असतात. तर सोहम म्हणतो बबलू हे सगळं आता बघण्यासाठी जर सावली वहिनी इथे असती तर काय झालं असतं. ॲक्टिंग करत आता बबलू म्हणतो की सावकाश जरा हळू करा बरं का, त्यांना त्रास होईल अहो, असं काय करता, असे आता बबलू ही सावलीची ॲक्टिंग करू लागतो. आणि तेवढ्यात आता डॉक्टर हे सारंगचा हात वर खाली करू लागतात आणि म्हणतात की आता तुम्ही हालचाल करायची हाताची पण हळूवारपणे करायची बरं का. आणि डॉक्टर आता सारंगला तपासून तेथून निघून जातात. तर सारंग म्हणतो की हे बघ, माझा जरी एक हात दुखत असला ना दुसरा हात मारण्यासाठी चांगला आहे बरं का. आणि पटकन सारंग आता सोहमला चापट मारतो. पुन्हा आता बबलू सावलीची ॲक्टिंग करत म्हणतो की अहो सारंग सर असं काय करताय, तुमचा हात दुखेल आणि तुम्हाला त्रास होईल ना.
ती ऐकून आता सारंग आता मोठमोठ्याने हसू लागतो. आणि इकडे आता सखदेव त्याची कपड्याची पेटी घेऊन अखेर मेंदळ्यांच्या घरासमोर आलेला असतो. सावली आता वरच्या मजल्यावर किचनमध्ये खिडकीत काम करत असते. तेवढ्यात आता सखदेव खाली येतो आणि सावलीला बघता सखदेव आता खाली मान घालतो. इकडे तिकडे बघत आता सखदेव आता सावलीपासून त्याचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत असतो. सावली आता पुन्हा काही कामासाठी पाठीमागे जाते. किचन समोर येताच आता सावली विचार करते की माझ्या भावाचा आज नोकरीचा पहिला दिवस, तेव्हा माझ्या भावाला एकदा फोन करून बघायला हवा असे म्हणत आता सावली पटकन तिचा मोबाईल घेते. आणि तेवढ्यात आता सखदेव हा पेटी घेऊन पुढे पुढे जात असताना इकडे सावलीने तिचा मोबाईल घेऊन सखदेवला कॉल केलेला असतो. आणि तेवढ्यात आता सखदेवच्या मोबाईलची रिंग मोठमोठ्याने आता वाजू लागते. आणि इकडे आता सावली तिच्या कानाने त्या रिंगचा आवाज ऐकत असते, पण त्याच वेळेस आता सावलीला ती रिंग समोर कुठेतरी वाजत असल्याचा भास होतो आणि सावली आता इकडे तिकडे बघू लागते. आणि तेवढ्यात आता सखदेवने त्याचा मोबाईल बघत ती रिंग वाजत असताना पुन्हा सखदेव आता थोडासा बाजूला येतो आणि इकडे ऐश्वर्या आता सखदेवला घेऊन पुढे पुढे जात असते, पण सखदेव आता पाठीमागेच थबकलेला असतो. त्याच वेळेस आता त्या रिंगचा आवाज कुठून येतो हे बघण्यासाठी सावली आता खिडकीकडे येते आणि त्याच वेळेस आता सावली ही खिडकीत येऊन इकडे तिकडे रिंगचा आवाजाच्या दिशेने बघू लागते आणि पुन्हा आता सावली माघारी फिरते आणि सावली आता फोन कट करते. इकडे आता सखदेव सुद्धा तो फोन बघत असतो. आणि त्यानंतर आता सखदेव हा ऐश्वर्या पाठोपाठ जातो. तर इकडे एक अडगळीची रूम आता ऐश्वर्याने बघितलेली असते आणि त्या रूममध्ये सखदेवला घेऊन ऐश्वर्या येते आणि म्हणते, ही आजपासून तुझी रूम, या रूममध्ये तू आजपासून दररोज राहायचं. आणि ऐश्वर्या निघून जाते. सखदेव आता त्या रूमकडे बघतो. इकडे आता जगन्नाथची बायको फोनवरती आता सगळा किराणा सांगत असते, मला तांदूळ जरा चांगल्या प्रतीचा द्या बरं का, आणि काजू बदामचे मला तुकडे नको आहेत, पूर्ण काजू बदाम द्या आणि तेही चांगल्या क्वालिटीचे. तेवढ्यात आता जगन्नाथ तिथे येतो आणि त्याच्या बायकोचे अलकाचे ते बोलणे ऐकू लागतो आणि अलकाकडे बघू लागतो. ते ऐकून आता जगन्नाथ म्हणतो की अरे बापरे, खूपच मोठी यादी दिसती आणि हे सगळं कशाबद्दल, काय विशेष? अलका म्हणते की अहो असं काय करताय, त्या इन्स्पेक्टर देवाला आपण जेवायला बोलवलं होतं ना. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की अरे हो, मी तर विसरलोच. तेव्हा आता अलका म्हणते की तुम्हाला तर काहीच आठवत नाही आहे, अशाने तुम्ही मलाही एक दिवस विसराल, तुम्हाला फक्त तुमच्या लेकीच्याच गोष्टी आठवणीत राहतात. आणि तेवढ्यात आता हसतच जगन्नाथ म्हणतो की हे बघ, अरे एक चाक जरी गाडीचं कमकुवत झालं, फसलं तरीसुद्धा दुसऱ्या चाकाला थांबावं लागतं, म्हणून तू माझं दुसरं चाक आहे. तेव्हा आता जगन्नाथची बायकोसुद्धा खुश होते.
आणि तेवढ्यात आता जगन्नाथ म्हणतो की त्या देवाची कहाणीसुद्धा देवासारखीच आहे. हा इन्स्पेक्टर देवा कोण कुठला बघ, आपल्या आयुष्यात येतो काय, आपली भेट होते काय, आपल्याला आईवडील मानतो काय. अलका म्हणते हो ना, अगदी बरोबर आहे. आणि एवढ्यावरच देवा थांबत नाही, तर आपल्या सख्या लेकीसाठी आता त्या लेकीला बहीण मानून देवा आता भावासारखा तिच्या पाठीमागे उभा राहतो. बघ ना ग अलका. आणि अलका म्हणते की चला आता लेकीचा विषय निघाला तर आता सावलीचे गुणगान सुरू व्हायला लागतील. हसतच आता जगन्नाथ म्हणतो की देवाला फोन लावतो. आणि तेवढ्यात आता इकडे सखदेव हा त्याचे कपडे आणि ती रूम सगळी आवरत असतो आणि ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या म्हणते बरं झालं, मला वाटलं तू झोपला बिपला की काय. सखदेव म्हणतो नाही नाही, रूम आवरत होतो. तर ऐश्वर्या म्हणते की बरं मला एक सांग ना, हे काम तू तुझ्या मर्जीने करतोयस ना? सखदेव म्हणतो होय की. तर ऐश्वर्या म्हणते की पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या घरामध्ये तुझी बहीण राहते ना त्याच घरामध्ये काम करायला आलास, बरोबर ना? तर सखदेव म्हणतो हो. ऐश्वर्या म्हणते की मी तुला हे सांगितलं कारण बहिणीला बघून मग रडगाणं नको आणि पुन्हा काही कारण नको. आणि तेवढ्यात आता सखदेव म्हणतो की तुम्ही काहीच काळजी करू नका हो, यातलं काहीच होणार नाही. आणि आता ऐश्वर्या म्हणते की गुड, मी आता तुला ना तुझी कामं सांगते बरं का. आणि ऐश्वर्या आता सखदेवला त्याला कोणकोणती कामे करायची हे सांगू लागते. ऐश्वर्या म्हणते की पाण्याच्या टाक्या भरल्या की नाही ते बघायचं, लादी पुसायची, गार्डन क्लीन ठेवायची आणि पडेल ते सगळं कामं करायची. ऐश्वर्या म्हणते की आता हे सगळं आवरून घे आणि पटकन कामाला लाग. तर सखदेव होकार देतो आणि ऐश्वर्या तेथून निघून जाते. आणि तेवढ्यात आता ऐश्वर्या जाता समोर आता गणपती बाप्पाचा देव्हारा असतो आणि त्या देवासमोर आता हात जोडून सखदेव उभा राहतो आणि म्हणतो की माझ्या डोक्यावर तर कर्जाचा डोंगर खूप आहे, पण आजपर्यंत तू जसा माझ्या पाठीमागे राहून उभा राहिलास आणि सगळं काही तारलंस, तर आत्तासुद्धा तू तारशील. विठ्ठला, असाच यापुढे तू माझ्या पाठीमागे उभा राहा आणि मला तार, मला पूर्ण विश्वास आहे, असे आता सखदेव हा विठ्ठलाला हात जोडून विनंती करतो. इकडे आता जयंती ही बाजावर बसून मोबाईल बघत असते, तर कान्हू आता तांदूळ निवडत असते आणि तेवढ्यात कान्हू म्हणते की जयंती अगं इकडे ये, थोडीशी मदत कर. तर आता जयंती म्हणते की मला नाही जमणार, जेव्हा माझा नवऱ्याचा पगार होईल ना तेव्हा मी एकाच वेळेस पाच पाच बायका कामाला लावणार आणि एक स्वयंपाक करेल, दुसरी पाणी भरेल, तिसरी पाय दाबेल आणि त्यानंतर चौथी बाई असेल ती पार्लरवाली, सकाळी पेस्ट पॅक, दुपारी फेस मॅनिक्युअर, हे सगळं मी तिच्याकडून दररोजच्या दररोज करून घेणार. आणि मग हसतच जयंती म्हणते की माझी दररोज होणार मज्जाच मज्जा. आणि त्यानंतर आता आपण लखपती होणार याची आता जयंती स्वप्न बघू लागते आणि आपण आता लखपती झाल्यानंतर आपली हेअरस्टाईल चेंज होऊन आपण डोळ्यावर कसा गॉगल घालणार हे सगळं जयंती आता स्वप्न बघू लागते. आणि तेवढ्यात बुलेटवरून समोर डोळ्यावरती गॉगल आणि हातात बुलेटची मूठ धरून आता सखदेव तिथे स्टाईलमध्ये आलेला असतो. जीन्स पॅन्ट घालून सखदेव आता मोठ्या स्टाईलने जयंती समोर येतो आणि जयंती आता गॉगलमधून तिरप्या डोळ्याने सखदेवाकडे बघते आणि आता दोघांचाही आता एकदम श्रीमंतीचा थाटमाट असतो असे स्वप्न आता जयंती बघत असते. आणि तेवढ्यात प्रेमाने जयंतीचा सखदेव हात धरतो आणि म्हणतो की हॅशटॅग जिथे तू तिथे मी जयंती. आणि जयंतीला अजून चूर होते. आणि तेवढ्यात आता जयंतीचा हात पकडत सखदेव म्हणतो की आपल्या या डुगडुगीवरून आपण या दुनियेचा सफर करूयात. प्रेमाने आता सखदेव जयंतीचा हात धरतो. दोघेही आता नाचू लागतात. आणि तेवढ्यात आता कान्हू आता कपडे वाळू घालत असते आणि कपडे झटकत असताना त्या कपड्यातील ओले चिंब पाणी आता लगेच आता जयंतीच्या तोंडावर पडते आणि जयंती भानावर येते. आणि आता इकडे जयंतीने मोठे स्वप्न बघितलेले असते. बुलेटवरून आपण सखदेव सोबत कसे आता हसतच आता शहराची सफर केली, हे स्वप्न आता कान्हूने आता जयंतीचे संपवलेले असते. आणि राग येऊन आता जयंती म्हणते, काय बाई सासूबाई, किती स्वप्न चांगली बघत होते मी, माझ्या सगळ्या स्वप्नांची तुम्ही राख रांगोळी केली असे आता जयंती कान्हूला बोलते. आणि इकडे आता ऐश्वर्याने सखदेवला कामाला लावलेले असते आणि गाडी धुवायला लावलेली असते. पटकन आता सखदेव हा पाण्याची बादली घेऊन येतो आणि ती गाडी धुवू लागतो. त्यानंतर आता ऐश्वर्या ते बघून आता सावलीकडे किचनमध्ये येते. त्यानंतर आता ऐश्वर्या म्हणते की हे बघ, मागाशी तू ज्यूस केला होता, त्यामधील काही ज्यूस आहे ना? तर सावली म्हणते हो आहे ना. ऐश्वर्या म्हणते हे बघ, बाहेर एक सर्वंट काम करतोय ना, त्याला तो ज्यूस नेऊन दे. आणि ऐश्वर्या हसतच खुश होऊन तेथून निघून जाते. तर सावली होकार देत आता तो ज्यूस घेते. आणि एवढ्यात आता तो ज्यूसचा ग्लास घेऊन सावली ही बाहेर येते. तर सखदेव आता सावलीला बघतो आणि सखदेवला मोठा धक्का बसतो. पटकन आता डोक्यावरचं आता तो कपडा काढून सखदेव त्याचं तोंड झाकू लागतो. कारचा दरवाजा उघडून सखदेव आता त्याचा तोंड झाकू लागताच पाठीमागून सावली तिथे येते आणि म्हणते, दादा तुमच्यासाठी ज्यूस आणलाय. तोंड तसेच पुढे धरत सखदेव आता त्याचा हात पाठीमागे करतो आणि सखदेवाला आता तो ज्यूसचा ग्लास सावली देते. आणि आता सावली ही पाठमोऱ्या सखदेवला बघू लागते. आणि तेवढ्यात आता एका हाताने ज्यूसचा ग्लास घेत सखदेव तसाच आता कारच्या दरवाजा उघडून पुढे उभा असतो. आणि त्याच वेळेस सावली तिच्या चष्म्याला हात लावून आता सखदेवाचा चेहरा बघण्याचा प्रयत्न करू लागते. ती व्यक्ती, ते शरीर आता सावलीला ओळखीचे वाटू लागते आणि डोळ्यावरच्या चष्म्याला हात लावत सावली जवळ जाऊन आता निरखून सखदेवाला बघण्याचा प्रयत्न करू लागते. सखदेवाने त्याचे तोंड लपवलेले असते. तर आता सावली ही सखदेवाला कसं बघणार आणि आपल्याच घरात आपला भाऊ नोकर बनून आला हे सत्य सावली समोर येऊन आता सावली कोणता भयानक निर्णय घेणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.